नमस्कार मित्र हो, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री eknath shinde यांच्या षष्टब्दीनिमित्त अनेक ठिकाणी राज्यभरात कार्यक्रम झाले होते आणि आपणही एक कार्यक्रम घ्यावा असा एक मनात विचार आला, पण तो अशा पद्धतीचा असावा की जो मुख्यमंत्री किंवा जो नेता धाडसी असेल त्याला आपण शुभेच्छाही धाडसी द्यायला हव्यात आणि तितक्याच त्या विशिष्टही असायला हव्यात असा प्रयत्न होता. त्यातून फ्री paragliding अशी एक स्पर्धा आपण इकडे घेतली आणि त्या स्पर्धेच्या निमित्तानं आपण आणखी एक म्हणजे जेव्हा आपण एक मनोरंजन करतो किंवा स्पर्धा घेतो त्याच वेळेला आपण समाजाचं काही देणं लागतो या भावनेतून हा स्ट्रॉबेरी विथ सीएम हा कार्यक्रम घेतला होता. एकोणीसशे पंच्याण्णव साली shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा एक कार्यक्रम मी केला होता आणि त्या कार्यक्रमाचं नाव होतं सुप्रीमो ऑन the field. हा कार्यक्रम ऐकल्यानंतर किंवा त्याची ती कॅचलाईन ऐकल्यानंतर बाळासाहेबांना खूप आनंद झाला. ते म्हणाले की अरे ही कॅचलाईन काय आहे, पण त्या कॅचलाईनसाठी किंवा त्या कार्यक्रमासाठी shiv sena प्रमुख आले, ते तो क्रिकेटवरचा कार्यक्रम होता, ते त्यामध्ये सहभागी झाले आणि त्यानंतर मुंबईच्या ज्युनियर क्रिकेटचं सगळं वातावरण बदलून गेलं आणि मुंबईचं ज्युनियर क्रिकेट पूर्णतः बाळासाहेबांच्या क्रिकेट प्रेमाने आणि त्या कार्यक्रमानंतर झालेल्या परिणामाने भारून गेलेलं आहे. तोच प्रयत्न इथे स्ट्रॉबेरीच्या बाबतीत आपल्याला करायचा आहे. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde साताऱ्याचे सुपुत्र म्हणून आज ज्या वेळेला इथे आलेले आहेत त्यावेळेला आपल्यापैकी प्रत्येकाला असं वाटत असेल की मुख्यमंत्री म्हणून मी आहे किंवा मी मुख्यमंत्री पदाच्या गादीवर बसलोय, इतके ते ज्याला आपण डाऊन टू अर्थ अशा पद्धतीचं वागणं करत असतात. सीएम साहेब, तुमच्यावर जी एक टीका होते, आपल्याला कल्पना असेल की त्यांना फक्त अवघी काही मिनिटं आपल्यासाठी देता येणार आहेत आणि त्यामुळे ते घड्याळ बघतायत, ते घड्याळ त्यांचं स्वतःच आहे, दुसऱ्या कोणत्या पक्षाचं वगैरे नाही आहे, तर ते बघतायत आणि आपल्या या कार्यक्रमात सहभागी झालेत. सीएम साहेब, तुमच्याबद्दल असं म्हटलं जातं की तुम्ही हेलिकॉप्टर घेऊन शेत शेती करायला शेत शेतामध्ये जाता, तर हा जो तुमच्यावरचा आरोप म्हणा किंवा टीका म्हणा जेव्हा केली जाते त्यावेळेला नेमकी तुमची भावना काय असते?
तुम्ही स्ट्रॉबेरी विथ सी एमसाठी मला बोलवलंय ना,
हो बरोबर आहे, तिथे तुम्ही शेतात स्ट्रॉबेरी पिकवता.
आणि स्ट्रॉबेरी मी गावात पिकवतो, त्यामुळे मी जेव्हा हेलिकॉप्टरने म्हणजे काय आता मी चालत जाऊ का गाडीने?
हां,
आता गाडीने जायला पण सहा तास लागतील, त्या सहा तास एक तासात जातो, पाच तास माझे वाचतात आणि त्यामुळे तेवढ्या कामामध्ये तेवढ्या वेळेत मी शेतकऱ्यांना भेटतो, गावकऱ्यांना भेटतो, तिथले शिष्टमंडळ येतात, त्यांचे प्रॉब्लेम सोडवतो, तिथे collector, S P, C O सगळ्यांना बोलवलेलं असतं, अधिकारी असतात, फटाफट फटाफट प्रश्न जागेवर मार्गी लागतात. आणि तिथे गेल्यानंतर मग का हेलिकॉप्टरने शेतकऱ्यांनी फिरून या असं काही कायदा आहे का? मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, आमच्या भा भिवंडीमध्ये एक दुधाचा शेतकरी आहे, दूधवाला, आणि ते शेती आहे, त्यांनी हेलिकॉप्टर घेतलं आहे. मी तर सरकारी हेलिकॉप्टरमध्ये फिरतो आणि आमच्या शेतकऱ्यांनी हेलिकॉप्टरमध्ये फिरू नये का? फिरावा बिंदास, आणि कोणाची काय बदली आहे. आणि मग तिथे गेल्यावर वेळेची बचत करण्यासाठीच मी जातो. आता मुख्यमंत्री असल्यामुळे प्रत्येक क्षण मिनिट माझं महत्त्वाचं आहे. आणि मी तिथं गेल्यावर आपोआप मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे पाय माझे शेतीकडे वळतात आणि मी स्ट्रॉबेरी लावले तिकडे, स्ट्रॉबेरी लावले, आंबे लावले, काजू लावले, तिथे फळबागा आहेत, सगळं सगळं आहे, भाजीपाला आहे, सगळे पिकं आहेत तिथे. तुम्हाला सांगतो, आवाकडो आहे, तुमचं अगरवूड आहे, तिथे सफरचंदाची बाग पण केले मी गावाला, आणि मोठ्या प्रमाणावर केळीची बाग हे सर्व तिथे लागवड केली आहे. आणि माझी ना शेती आणि मातीशी जुळलेली आहे. मी जमिनीवरचा माणूस आहे. मी अजून मुख्यमंत्री असलो तरी माझ्या डोक्यात का कुठली हवा नाही आहे, माझी मै माझे पाय जमिनीवरच आहेत आणि मी मातीतला माणूस आहे. त्यामुळे माझे पाय आपोआप मातीकडे वळतात, शेताकडे वळतात, हात आपोआप काम करू लागतात. त्यामुळे कोणाला टीका करायची त्यांनी करू दे. आता ते हेलिकॉप्टरमध्ये फोटोग्राफी करण्यापेक्षा तर शेती जाऊन केलेली चांगलीच ना केव्हा.
स्ट्रॉबेरी हे जे पीक आहे हे अठराशे अठरा अठराव्या शतकामध्ये, हां, तर मी ते तर तुम्हाला तेच म्हणतोय की अठराव्या शतकामध्ये त्याचा शोध लागला.
सगळ्यात भारी पीक आहे ते.
मूळचं हे फ्रेंच पीक असलेलं स्ट्रॉबेरी ज्यावेळेला तुम्हाला तुमच्या शेतात लावावं असं वाटलं तर ते हवामान आणि त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी होत्या तर त्या तुम्ही फक्त हौशेपोटी केल्या की तुम्हाला असं वाटत होतं की हे आपण जगवू शकू, वाट वागवू शकू किंवा वाढवू शकू?
नाही, आमच्या गावाची हवा सगळी चांगली आहे, सगळी पिकं होतात. आणि स्ट्रॉबेरी कुठेही कुठे मी स्ट्रॉबेरी बघावं, mahabaleshwar ची स्ट्रॉबेरी नंबर एक, त्याला पर्याय नाही.
आपण जर satara जिल्ह्याचा विचार केला,
माती, पाणी, हवा सगळं चांगलं आहे आणि पूर्ण शुद्ध आहे, अजून प्रदूषित नाही.
नाही नाही आपण जर satara चा विचार केला तर साधारण एक पंचवीसशे एकरवर स्ट्रॉबेरीची शेती केली जाते.
राजकीय प्रदूषण पण इकडे नाही.
पण तुमच्यासारखे नेते ज्या वेळेला वेळात वेळ काढून panchgani आणि mahabaleshwar च्या दिशेने येतात त्यावेळेला त्यातल्या सगळ्यांनाच काही असं वाटत नाही की आपण शेती करावी. तर अनेकांचे इथे बंगले आहेत, अनेकांचे विलाज आहेत, पण मग तुम्हाला जेव्हा शेती करावी किंवा शेतीत रमावं असं वाटतं तर त्याच्या मागची प्रेरणा काय आहे?
प्रेरणा काय? प्रेरणा सगळे शेतकरी, जेव्हा मी गावी येतो तेव्हा बाकी सगळं मुंबईला माझे सगळं सोडून येतो आणि मी शेतकरी म्हणून त्या ठिकाणी माझे शेतकरी बांधव भेटतात, भगिनी भेटतात, शेतकरी सगळे शेती कर. मी आता बांबूची लागवड करायला सुरुवात केली आहे. क्लस्टर, बांबूचं क्लस्टर साडेसहा हजार हेक्टर शेतकऱ्यांनी कन्सेंट दिलेले आहेत. आपला जिल्हाधिकारी अगे इनिशिएटिव्ह घेत आहेत, आमचे अधिकारी इनिशिएटिव्ह घेत आहेत, सी ओ घेत आहेत आणि पाशा पटेल त्यातला मी त्यांच्या मागे लावले. बांबूचं क्लस्टर, बांबू देखील फायद्याचं आहे. आज बांबूपासून इथेनॉल बनणार, बांबू हा ऑक्सिजन जास्ती देतो, बांबू कार्बन डायऑक्साईड जास्ती शो शोषतो, बांबूचं फर्निचर, बांबूचे बाय प्रॉडक्ट किती लोकांना जे माहीत नव्हतं ते आता आपण त्यांना हे करतोय. आणि माझं इच्छा एवढीच आहे की आमच्या सगळ्या भागामधली लोकं जी मुंबईला कामानिमित्त जातात, नोकरीनिमित्त जातात, ती पुन्हा इकडे आली पाहिजे आणि आपल्या भागात काम त्यांनी केलं पाहिजे, त्यांना पैसे मिळाले पाहिजेत. आणि अशा प्रकारचे स्ट्रॉबेरी असेल, इतर काही पिकं आहेत, नगदी पिकं आहेत, या माध्यमातून शेतीच्या माध्यमातून पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं मोठ्या प्रमाणा प्रमाणावर पर्यटनाला इकडे चालना आहे. वासोटा किल्ला इकडे महा mahabaleshwar ला कितीतरी आपल्याला बघण्यासारखी panchgani, हे सगळं पर्यटन क्षेत्र आहे. याला आम्ही मोठ्या प्रमाणावर डेव्हलप करतोय. आणि डेव्हलप तुमचं काय ब्रेड बटर काय न्याहारी काय म्हणतो त्याला, ब्रेड अँड बटर न्याहारी निवासस्थान, ते आहे का नाही चालू? चालू आहे, ते चालू आहे. अशा माध्यमातून आम्ही आणखी डेव्हलप करतोय शेतकऱ्यांना. तर इथे स्ट्रॉबेरी हे पीक जे आहे हे स्ट्रॉबेरी सगळ्यांना बघितल्यावर वाटतंच खायला पाहिजे.
इथे जे आलेले शेतकरी आहेत सर, त्यांनी हम्म. नाही महा मला तुम्हाला तेच विचारायचं, तुम्हाला स्ट्रॉबेरीचा रंग आवडतो की चव आवडते?
आणि त्यामुळे नाही नाही रंग काय खायला सगळंच आवडतं. म्हणजे बघण्या बघून काय खायला पाहिजे की नाही. आणि स्ट्रॉबेरी विथ क्रीम सगळ्यात भारी असते. क्रीम आणि स्ट्रॉबेरी काय एक नंबर.
एक नंबर मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांनी काही प्रश्न पाठवले, त्यातली एक चिठी काढा.
तुम्ही आता माझं हा विष्णू दगडू वाडकर का वाडकर, वैगाव वाई satara, स्ट्रॉबेरीसाठी शासकीय अनुदान मिळणे बाबत हे सगळ्या चिठ्ठ्या त्याच आहेत का?
हे नाही नाही बिलकुल नाही. पण नेता म्हटलं, मुख्यमंत्री म्हटलं, मंत्री म्हटलं की अनुदान, मदत, सरकार.
आताच एक खुशखबर आपल्याला देतो, कांदा निर्यातीवरची बंदी काढून टाकलेली आहे केंद्र सरकारने. अमित शाह साहेबांनी मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आज निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळे आपल्या थोडा शेतकऱ्यांना कमी पैसे मिळत होते.
या स्ट्रॉबेरीसाठी जी मदर प्लांट आहे त्याच्याबद्दलची एक समस्या आहे, कारण ही मदर प्लांट आपल्या शेतकऱ्यांना दिली जाते आणि त्याची जी किंमत आहे ही किंमत साधारण चाळीस ते पन्नास रुपये एका मदर प्लांटची किंमत असते. अनेक शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की त्या किमतीवर काहीतरी उपाय योजला गेला पाहिजे. स्ट्रॉबेरी हे आत्ता आपण जर पाहिलं तर satara जिल्ह्यामध्ये साधारण शंभर कोटीची उलाढाल होते. पावणे पाच हजार शेतकरी या संदर्भातली शेती करतात. तुम्हाला स्वतःला, कारण तुम्ही स्ट्रॉबेरीची शेती करता याची आम्ही मुंबईतल्या पत्रकारांनी बातमी केली, पण ज्या स्ट्रॉबेरीने तुम्हाला प्रेमात पाडलं त्या स्ट्रॉबेरीसाठी काहीतरी करावं असं तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून काय वाटतं?
बिलकुल करू ना. आता सूचना शेतकऱ्यांनी दिल्या ते ज्याला आवश्यकता आहे शेतकऱ्यांना, मी अनुदान नाही घेणार तिकडे शेती लावताना, पण शेतकऱ्यांना देणार. म्हणजे जे काय त्यांना त्यांचे मुद्दे याच्यावर सविस्तर चर्चा करू आपण. पालकमंत्री इकडे आहेत, बोलून घ्या, आमदार आहेत, आणि त्याप्रमाणे आपल्याला काय मदत करता येईल करू ना आपण. शेवटी हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. आता ह्या आपलं सरकार शेतकऱ्यांच्या जे काही अतिवृष्टी, अवकाळी, गारपीटच्या वेळेस नुकसान भरपाई आपण देत होतो, त्याच्या दुप्पट, एन डी आर एफच्या दुप्पट, दोन हेक्टरचं तीन हेक्टर केलं. सततचं पावसाचं नुकसान धरत नव्हते, ते नुकसान धरायला लागलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वर्षाला, जे मोदी साहेब सहा हजार रुपये वर्षाला देतात त्याच्यात आणखी ॲड केले सहा हजार रुपये आपण, आता बारा हजार रुपये शेतकऱ्याला वर्षाला मिळणार. त्याचबरोबर पीक विमा एक रुपयामध्ये, एक रुपया शेतकऱ्याने भरायचा, बाकी सरकार भरतंय. अनेक योजना केल्या, ड्रीप इरिगेशन मागेल त्याला शेततळं, खूप मोठ्या प्रमाणावर आपण शेतकऱ्यांना मदत करतोय. आणि या शेवटी हा शेतकरी बळीराजा, हा आपला अन्नदाता, मायबाप आहे, त्याला जेवढं काय करता येईल तेवढं आम्ही करू.
सध्या आपण जर पाहिलं तर ग्लोबल वॉर्मिंग आणि वातावरण याचा काही नेम नसतो. वातावरण सतत बदलत असतं. शेतकऱ्याला रोज तारेवरची कसरत करावी लागते. शेती करणं हे जास्त आव्हानात्मक आहे की राजकारण करणं जास्त आव्हानात्मक आहे?
नाही, आता शेतीमध्ये पण खूप आव्हानं आली ना. शेतीमध्ये खूप आव्हानं आली. कधी पाऊस पडतोय, गारपीट होते, अवकाळी येते, हातातोंडात घास आलेला जातोय, आव्हान आहेत शेतीमध्ये. ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, पूर्ण देश नाही जगभरात हे आपल्याला मोठी समस्या आहे ती, मोठा प्रश्न आहे तो. आणि त्यामुळे सर्व जग याच्या मागे लागले. म्हणून आपल्या महाराष्ट्रातलं पोल्युशन कमी केलं पाहिजे. त्यासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणावर ट्री प्लांटेशन असेल, पोल्युशन कमी करण्यासाठी जसं आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह चालू केलं मुंबईत, त्याला फक्त मुंबईत नाही करणार आम्ही, ते टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रात राबवणार. पोल्युशन कमी करणे, global climate global warming, climate change हे आज खूप मोठ्या समस्या आहे. आणि ही समस्या जी आहे ही मोठ्या प्र पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडं मोठ्या प्रमाणावर लावली पाहिजेत आणि या सगळ्यावर आम्ही खूप भर देतोय. आणि याच्या शेतीत तर आव्हान आहेत, राजकीय आव्हान तर आम्ही काय कधी कधी घेतो अंगावर, आणि आला अंगावर की करतो आम्ही काम. आणि दीड पावणे दोन वर्षापूर्वी घेतलं होतं आम्ही, ते धाडस केलं.
या या सगळ्या स्ट्रॉबेरीच्या शेतकऱ्यांना किंवा या
तसं satara जिल्हा हा धाडसी जिल्हा आहे, धाडसी लोकांना नाही, तुम्ही जास्त येऊ नका आता, माझं हेलिकॉप्टर आहे.
नाही, मी आता त्याच्याकडेच येणार होतो की नाही, या शेतकऱ्यांना त्यांचा कुणाचा मुलगा, कुणाचा भाऊ, कुणाच्या कुटुंबातला एक पुतण्या, कुणाचा अगदी जवळचा नातेवाईक म्हणून तुम्ही या सगळ्या स्ट्रॉबेरीच्या शेतकऱ्यांना, कारण स्ट्रॉबेरी हे खूप आव्हानात्मक पीक आहे, युरोपियन खरं जर पाहिलं तर त्याचं जे ब्रीडिंग आहे ते युरोपियन आहे, अशा वेळेला त्यांनी प्रमोट होण्यासाठी आपण इथे एक संशोधन केंद्र सुरू केलं आहे, पण त्याच्यासाठी असलेला निधी याच्यावर देखील काम करण्याची गरज आहे. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळेला
व्हॅल्यू ॲडिशन झालं पाहिजे, व्हॅल्यू ॲडिशन झालं पाहिजे प्रत्येक पिकाचं. तसं त्याच्यामध्ये आपण हे स्ट्रॉबेरी वाईन देखील सुरू केले पाहिजे. यासाठी पालकमंत्री आमची चर्चा झाली. एक पायलट प्रोजेक्ट देखील आपण या ठिकाणी कोणी सुरू म्हणजे आपण करा सुरू आणि त्याच्यामध्ये कसं कॉस्ट इफेक्टिव्ह काय काय गोष्टी आहेत त्या पहा आणि त्यातून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैसे मिळतील आणि शेतकऱ्यांना व्हॅल्यू ॲडिशन होईल त्याच्यामध्ये. कारण शेवटी एखादं फळ जे आहे, पीक आहे, त्याची तुम्ही ते प्रोसेस करता, त्याला प्रोसेसिंगमध्ये जातं, त्यावेळी त्याला पैसे जास्त मिळतात. त्यामुळे नक्की याच्यावर देखील आम्ही बिलकुल सरकार सकारात्मकपणे काम करेल.
मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो कारण आपल्याला वेळेची मर्यादा आहे. दोन पद्धतीचे आपण समाजाचे स्तर पाहतो, एक शहरी आणि एक ग्रामीण. ग्रामीण भागातल्या लोकांना नेहमी शहरी भागांमधल्या लोकांबद्दल एक अडी असते, कारण ते शहरांमध्ये पैसे कमवतात आणि फावल्या वेळात येऊन शेती करत असतात. पण शहरातले लोक जर ग्रामीण भागात आले तर अर्थव्यवस्थेला एक चालना मिळू शकेल. अशा वेळेला तुम्ही ग्रामीण आणि शहरी भागातल्या तुमच्या समर्थकांना, तुमच्या फॉलोअर्सना काय सांगाल की शहरी भागातल्या ज्या लोकांना आपल्यामध्ये आत्मसात करून घेताना किंवा आपल्यामध्ये झिरपून घेताना काय करायला हवं?
नाही, येतात आता शहराकडचा माणूस गावाकडे वळू लागला आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की आज मी मगाशी म्हटलं की नोकरीनिमित्त आपल्या आईवडिलांची सेवा क इकडे करण्याची संधी मिळत नाही, गावात राहण्याची संधी मिळत नाही, नोकरीनिमित्त गाव शहरात जावं लागतं. हे अशा प्रकारचे प्रयोग आपण जेव्हा करू, मोठ्या प्रमाणात पर्यटनाला चालना देऊ, असे स्ट्रॉबेरीसारखं, बांबूसारखं इतर जे काही पीक, आता मिलेट्स, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी मिलेट्स इयर केलं, मिलेट्सला प्रमोट केलं. मिलेट्स आमच्याकडे भरपूर आहे, त्याचे बाय प्रॉडक्ट आपल्याला माहीतच नव्हते, फक्त भाकरी बनवून खायची नाचणीची, ज्वारीची, बाजरीची, पण त्याच्यातून काय काय बनतंय हे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्याचा फायदा घेता येईल आणि व्हॅल्यू ॲडिशन होईल. त्यामुळे जे मुंबईला गेलेले लोक आहेत ते नोकरीसाठी गेलेले ती पुन्हा आले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यांना तशा प्रकारचे इथे अर्थव्यवस्था, आर्थिक फायदा झाला पाहिजे, अर्थकारण झालं पाहिजे आणि मोठी लोकं, मुंबईतली लोकं किंवा इतर उद्योगपती पण शेतीमध्ये जसं उद्योगामध्ये इन्व्हेस्ट करतात तसं शेतीला शेतीमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, यासाठी देखील आपलं सरकार प्रयत्न करते.
याचा फायदा शेतकऱ्यांनाच होणार.
शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न, वसंतदादा पाटलांनंतर थेट सर्वसामान्य जनतेशी नाळ जुळलेला मुख्यमंत्री म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. करतो, बघतो, बोलतो, सांगतो असं कधीही तुमच्याकडून होत नाही. पण या शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या समस्या या कृषी विभागाशी संबंधित असतील, महसूल विभागाशी संबंधित असतील, तर या सगळ्या विभागांना तुम्ही मुख्यमंत्री म्हणून या शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी काय सांगू इच्छिता?
सगळे विभाग असले तरी त्याचा शेवटी मुख्य मुख्यमंत्रीच असतो. त्यामुळे म्हणून तर आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी योजना आणतोय. मोठ्या प्रमाणावर सरकार आमचं काम करत आहे. आणि शेवटी मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतीतला माती अशी नाळ जुळलेली माझी जी काही सुरुवात आहे, त्यामुळे मला सर्वसामान्य शेतकऱ्यांचं वेदना दुःख कळतात. सर्वसामान्य माणसाच्या वेदना काय, अडचणी काय, त्यांना त्रास काय मला समजतं. त्यामुळे करतो बघतो हे तर मी माझ्याकडे डिक्शनरीत नाही आहे. आणि त्यामुळे मा मी स्वतःला देखील म्हणजे सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर आहे, चीफ मिनिस्टर आहे, परंतु मी स्वतःला कधी असं मुख्यमंत्री पद माझ्या डोक्यात गेलं नाही. मी एक स्वतःला सी एम म्हणजे कॉमन मॅन समजतो, सर्वसामान्य माणूस. आणि त्यामुळे मला लोक भेटतात, ॲक्सेसेबल आहे, मी अतिशय अप्रोचेबल आहे. लोकांना भेटणं हा माझा आवडीचा विषय आहे, त्यांच्याशी संवाद साधणं माझा आवडीचा विषय आहे. घरात बसून, मंत्रालयात बसून फेसबुक लाईव्हवरून काय नाही करत मी, मी डायरेक्ट थेट face to face face to face काम करतो आणि लोकांना फेस करतो. बांधावर जातो, शेतावर जातो, सगळ्यांशी भेटतो.